नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर युट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती सावनेर, आवक आलेली 4500 क्विंटलची, किमान दर भेटले 7200 रुपये, कमाल दर भेटले 7200 रुपये आणि सर्वात दर भेटले 7200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोट, जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आलेली 2000 क्विंटलची, किमान दर भेटले 7250 रुपये, कमाल दर भेटले 7800 रुपये आणि सर्वात दर भेटले 7800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती मारेगाव, जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आलेली 6955 क्विंटलची, किमान दर भेटले 7172 रुपये, कमाल दर भेटले 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले 7271 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पारशिवनी, जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आलेली 1566 क्विंटलची, किमान दर भेटले 7150 रुपये, कमाल दर भेटले 7250 रुपये आणि सर्वात दर भेटले 7200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे घाटंजी, जात आहे LRA मध्यम स्टेपल, आवक आलेली 2900 क्विंटलची, किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 7230 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लोकल, आवक आलेली 1603 क्विंटलची, किमान दर भेटले 7331 रुपये, कमाल दर भेटले 7471 रुपये आणि सर्वात दर भेटले 7433 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगाव मुंज, जात आहे लोकल, आवक आलेली 2046 क्विंटलची, किमान दर भेटले 7396 रुपये, कमाल दर भेटले 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले 7408 रुपये. त्यानंतरची बाजार समिती काटोल, जात आहे लोकल, आवक आलेली 229 क्विंटलची, किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 7200 रुपये आणि सर्वात दर भेटले 7100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणघाट, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 14,000 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7455 रुपये आणि सर्वात दर भेटले 7150 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पुलगाव, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 2250 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7390 रुपये आणि सर्वात दर भेटले 7200 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या युट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.